नमस्कार, प्राईम पॉइंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. काल पुण्यातल्या मावळ भागात तळेगावच्या जवळ एक kundmala म्हणून जो पूल आहे, जो इंद्रायणी नदीवर बांधण्यात आलेला पूल आहे, तो काल कोसळला आणि या दुर्दैवी घटनेमध्ये जवळपास 5 जणांचा मृत्यू झालाय. अनेक जण जखमी आहेत, काही जण वाहून गेलेले आहेत. अशी सगळी एक दुर्दैवी घटना काल घडली आहे. या वेळेला कुठेही म्हणजे या ठिकाणी या पुलावर खरं तर पर्यटकांची गर्दी होत असते, हे सगळं माहीत असतानाही कोणतीही यंत्रणा तिथे सुसज्ज नाही, प्रशासनाचे कोणी अधिकारी माणसं तिथे नाहीत, पोलीस यंत्रणा नाही, आपत्कालीन व्यवस्थापनाची काही माणसं तिथे नाहीत आणि अशा वेळी ही सगळी दुर्दैवी घटना घडली. मुद्दा हा आहे की प्रत्येक वेळी मृत्यूचं तांडव झाल्यानंतरच सरकारला जाग येणार आहे का, नंतरच प्रशासनाला जाग येणार आहे का, हा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून आम्ही प्राईम टाईमच्या माध्यमातून सरकारला 3 प्रश्न विचारतोय. या प्रश्नाची उत्तरं खरं तर सरकारने द्यावीत हीच अपेक्षा आहे. काय आहेत हे 3 प्रश्न, काय आहे तिकडचं सगळं वास्तव, हे आपण बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. मंडळी, महाराष्ट्रामध्ये सध्या भरपूर पाऊस होतोय, पण हे होत असताना अनेक घटना अपघाताच्या घडतायत, त्यामध्ये अनेक जण मृत्युमुखी पडतायत, अनेक जण नदीचा किंवा धबधब्यांचा आनंद घेण्यासाठी त्या ठिकाणी जिथे पर्यटन स्थळ आहेत तिथे लोक जात आहेत, त्या ठिकाणी अपघात होत आहेत, काही पर्यटक वाहून जात आहेत, काहींचे मृत्यू होत आहेत. अशा सगळ्या घटना घडत असताना प्रश्न हाच आहे की दरवर्षी पाऊस येतो, दरवर्षी नद्यांना पूर येतो, दरवर्षी निसर्गाचं हे विहंगम दृश्य नजरेमध्ये साठवण्यासाठी पर्यटक त्या त्या स्पॉटवर जात असतो. हे सगळं होत असताना खरं तर सरकारनी अशा पर्यटन स्थळी, अशा स्पॉटवर काही यंत्रणा या राबवत, काही यंत्रणा या तिथे कार्यरत ठेवायला पाहिजेत. काही माणसं, पोलीस असतील, आपत्कालीन व्यवस्थापनातली काही माणसं असतील, ही तिथे कार्यरत ठेवली पाहिजेत. म्हणजे जेणेकरून जर काही दुर्दैवी प्रसंग घडलाच तर तत्काळ तिथे मदत कार्य पोचू शकतं, त्यामुळे माणसांची जी काही जीवितहानी होतीये ती टळू शकते. पण आपल्याकडे तसं चित्र हे फारसं बघायला मिळत नाही. आणि काल हा तळेगावातला जो काही kundmala जो ब्रिज आहे तो कोसळला. आता या सगळ्या ब्रिजची कहाणी काय आहे, तर इंद्रायणी नदीवर जो काही हा ब्रिज आहे तो तळेगाव ते इंद्रायणीचं पात्रमध्ये आहे आणि इंदोरी नावाचं एक छोटं गाव आहे की ज्या गावामध्ये तळेगाववरनं त्या गावामध्ये आपल्याला जाता येतं आणि खाली सगळी इंद्रायणीचं पात्र आहे. आता पावसाळ्यामध्ये हे इंद्रायणीचं पात्र दुथडी भरून वाहत असतं. या ब्रिजला kundmala bridge म्हणतात आणि अशा वेळेला या निसर्गाचं सगळं हे विलोभनीय दृश्य बघण्यासाठी या ब्रिजवर, खरं तर हा ब्रिज खूप छोटा आहे, तो बांधण्यात का आलाय हे मी तुम्हाला सगळं सांगतो, पण या ब्रिजवर काही पर्यटक येतात आणि हा सगळा आनंद ते लुटत असतात. हा जो kundmala bridge आहे याला मुळामध्ये kundmala नाव का पडलं, तर या इंद्रायणीच्या पात्रामध्ये या ठिकाणी अनेक दगड आहेत आणि त्या दगडांमुळे छोटी छोटी कुंड तयार झाली आहेत, त्यामुळे याला kundmala म्हणतात. आता या इंदोरी गावामध्ये जाण्यासाठी हा जो ब्रिज बांधलेला आहे याचा अर्धा भाग हा सिमेंटचा आहे, अर्धा भाग लोखंडी असा तो बांधण्यात आलेला आहे. अत्यंत नॅरो असा ब्रिज आहे. हा ब्रिज जो बांधण्यात आला तो खरं तर पादचाऱ्यांसाठी किंवा पायी चालणाऱ्यांसाठीच तो बांधण्यात आलेला आहे, पण तरीही या गावातनं त्या गावामध्ये किंवा इकडे तळेगावामध्ये येण्यासाठी काही दुचाकी स्वार आहेत ते सुद्धा या ब्रिजवरनं ये जा करत असतात. गेल्या काही दिवसांपासून, काही महिन्यांपासून हा ब्रिज धोकादायक आहे. येणाऱ्या जाणाऱ्यांनी या ब्रिजवरनं ये जा करू नये अशी इथे पाटी सुद्धा लावली आहे. आता ही पाटी लावलेली असताना सुद्धा आपल्याकडची जी माणसं आहेत, म्हणजे आता काही माणसं देखील याला दोषी असतात, ती कशी आहेत हेही मी तुम्हाला सांगतो. काही माणसं जिथे हटकून लिहिलेलं असतं की या ठिकाणी जाणं धोकादायक आहे त्या ठिकाणी हमखास आपण जातो आणि मग एखादं संकट हे आपण ओढावून घेतो. त्यामुळे माणसांनी सुद्धा खरं तर सतर्क राहायला पाहिजे. जर तिथे लिहिलेलं आहे की हा पूल धोकादायक आहे तर त्यावरनं दुचाकी वाहनं न्यायला पाहिजे का याचा विचार सुद्धा आपण करायला पाहिजे, पण तो आपण करत नाही आणि मग ही घटना घडते. आता 25 वर्षांपूर्वी बांधलेला हा पूल हा धोकादायक झालेला आहे. या पुलासाठी 8 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. इथले आमदार जे आहेत ते राष्ट्रवादीचे आहेत, सुनील शेळके म्हणून. हा जर 8 कोटी रुपये मंजूर झाले तर त्याचं काय झालं हा प्रश्न आहेच आहे, पण ते 3 प्रश्नांवर आपण येऊ. आणि पुण्याचे पालकमंत्री म्हणून अजित पवार हे काम पाहत आहेत. आता अजित पवार हे पुण्याचे पालकमंत्री म्हणून जेव्हा काम बघतात तेव्हा अजितदादा कायम म्हणतात की पालकमंत्री म्हणून माझं काम हे पुण्यातल्या क्षेत्रामध्ये अत्यंत चांगलं आहे. पण आपण बघितलं की पुण्यामध्येच अनेक समस्या, अनेक अपघात, आता ते मागचं मी उगाळत बसत नाही, आपण याच गोष्टीवर कॉन्सन्ट्रेट करूयात.
तर जर पालकमंत्री म्हणून अजित पवार जर हे तिथे आहेत तर अजित पवारांच्या नक्की कानावर ही गोष्ट आलेली आहे की हा जो ब्रिज आहे हा धोकादायक झालेला आहे. या ब्रिजच्या पुनर्बांधणीसाठी 8 कोटी रुपये आपण मंजूर केलेले आहेत. अशा वेळी हा ब्रिज बंद केला जावा हे तिथल्या आमदारांनी म्हणजे सुनील शेळकेंनी बघितलं पाहिजे. अजित पवारांची सुद्धा ही एक जबाबदारी येते, त्यामुळे त्यांनी हे बघितलं गेलं पाहिजे होतं, पण तसं झालेलं नाही. तुम्ही तिथे फक्त पाटी लावून मोकळे झालात. आता आपल्याकडची माणसं, त्यांच्या प्रवृत्त्या ह्या आपल्याला माहिती आहेत. अशा वेळेला तो पूल जो आहे तो पूर्णतः बंद का केला गेला नाही हा पहिला प्रश्न आहे. हा पूल जर धोकादायक आहे, तिथं जर त्या पद्धतीची पाटी लावली गेलेली आहे तर एक तर मुळामध्ये हा पूल तिथल्या स्थानिक रहिवाशांसाठी सुद्धा पूर्णतः बंद का केला गेला नाही? त्यानंतर तो एवढा नॅरो पूल आहे, याच्यावरनं दुचाकी जर जात आहेत तर त्या पुलावर या टोकाला आणि दुसऱ्या टोकाला मध्ये कुठले तरी अडसर का उभे केले गेले नाहीत, ज्या योगे दुचाकी स्वार या ठिकाणावरनं त्या ठिकाणी जाऊ शकणार नाही. जर जायचंच असेल तर पायी चालणारी व्यक्तीच जाऊ शकते, असं का केलं गेलं नाही? तुमच्या डोळ्यादेखत दुचाकी स्वार सुद्धा जात आहेत, तुमच्या डोळ्यात देखत इथले स्थानिक जी माणसं आहेत ती सुद्धा या गावातनं त्या गावात प्रवास करतायत. आणि तुम्हाला हे सुद्धा माहिती आहे की जेव्हा पावसाळा येतो अशा वेळेला इथं पर्यटक सुद्धा याचा आनंद घ्यायला गर्दी करत असतात. मग अशा वेळेला तिथं माणूस का ठेवला गेला नाही? त्यांनी पर्यटकांना का रोखलं नाही? तिथे आडवे गज लावून तो पूल बंद का केला गेला नाही? हा आमचा दुसरा प्रश्न आहे. म्हणजे मुळामध्ये तिथे यंत्रणा सुसज्ज का नाही? तिथे पोलीस का नाही? तिथे आपत्कालीन यंत्रणा बघणारे माणसं का नाही? प्रशासनाची यंत्रणा म्हणून जी आहे ती जागी का नाही? हे प्रश्न आहे. हा पूल बंद का केला गेला नाही हा प्रश्न आहे. आणि तिसरा प्रश्न आहे की जर हा पूल धोकादायक झालाय, हा जर तुम्ही नव्याने बांधणार आहात आणि 8 कोटी रुपये त्याच्यासाठी जर मंजूर केलेले आहेत तर मग हे 8 कोटी रुपये गेले कुठे? अजूनपर्यंत त्या पुलाचं बांधकाम का सुरू झालं नाही? जर बांधकाम सुरू करणार होता तर मग पूल बंद का ठेवण्यात आला नाही? हे सगळे प्रश्न आहेत. कारण कालच्या या दुर्दैवी घटनेमध्ये झालं असं की त्या लोखंडी पुलावर पर्यटकांची गर्दी झाली, दोन्ही बाजूनी टू व्हीलर्सची गर्दी झाली आणि त्यामुळे झालं असं की या टोकावरनं टू व्हीलर जात होती, त्या टोकावरनं टू व्हीलर्स येत होत्या, मध्ये पर्यटकांची गर्दी होती. जवळपास 100-150 पर्यटक त्या ब्रिजवर होते, ज्या पुलाला एवढं वजन हे पेलवणार नव्हतं. अशा वेळेला त्या पुलाचे आवाज सुद्धा झाले, कट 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 जो असा आवाज होतो ना, लोखंडी पूल आहे. आता हा लोखंडी पूल इतकी वर्ष जुना आहे, तो गंजलेला आहे, तो खिळखिळा झालेला आहे आणि त्यात 100-150 पर्यटकांची गर्दी आहे, दोन्ही बाजूनी दुचाकींची गर्दी झालेली आहे. आणि जेव्हा हा आवाज झाला तेव्हा पर्यटकांना हे जाणवलं की हा पूल कदाचित पडू शकतो, म्हणून ते माघारी जाण्याचा प्रयत्न करतायत, पण दुचाकीस्वार दोन्ही बाजूनी असल्यामुळे त्यांना जाताही येईना आणि त्यात ही घटना घडली, तो पूल कोसळला. या पूल कोसळण्यामध्ये 5 जण मृत्युमुखी पडलेत, काही जण जखमी झालेत, त्यांना जवळच्या रुग्णालयामध्ये भरती करण्यात आलंय. त्यातली काहींची स्थिती गंभीर आहे, कारण लोखंडी पुलाचे जे काही लोखंड आहे ते या जखमींच्या अवयवांमध्ये घुसलेले आहेत, त्यामुळे काहींची परिस्थिती गंभीर आहे. आणि असंही म्हटलं जातंय की काही जण वाहून गेलेले आहेत. आता काल संध्याकाळी ही घटना घडली, रात्रीची वेळ होती, त्यामुळे शोधकार्य पूर्ण होऊ शकलं नाही. आज दिवसभर सुद्धा शोधकार्य सुरू आहे, पण नदीचा प्रवाह हा जोरात आहे, पाण्याला प्रवाह आहे, त्यामुळे जर वाहून कोणी गेलं असेल तर त्यांचा शोध अजून काही दिवसांनीच तो लागेल, त्यामुळे मृतांची संख्या वाढण्याची भीती सुद्धा आहे. पण मग अशा घटना या महाराष्ट्रामध्ये घडत असताना सरकार काय झोपलेलं आहे का? प्रशासन काही झोपलेलं आहे का? का तुम्ही आपत्कालीन व्यवस्था इथे ठेवत नाही? का एखादा एक पोलीस इथं जरी असता तरी ही घटना घडली नसती? का नाही एखादा पोलीस सुद्धा आपण तिथे तैनात करू शकलो? का प्रशासन फक्त पाटी लावून आमचं कर्तव्य पार पडलंय या भूमिकेमध्ये राहतं आणि झोपी जातं? आणि माझं खरं तर आपल्या लोकांना सुद्धा हे सांगणं आहे की हटकून आपण अशा ठिकाणी का जातो ज्या ठिकाणी अपघात घडतात? याचे ताण मग प्रशासनावरही येत आहेत, पोलिसांवरही येत आहेत, यंत्रणेवरही येत आहेत, सरकारवरही येत आहेत. सरकारने तर त्यांच्या गोष्टी केल्याच पाहिजे, त्याला कुठेही सुटका नाही. पण एक नागरिक म्हणून देखील आपली जी जबाबदारी आहे ती सुद्धा आपण का व्यवस्थित नीटपणाने पार पाडत नाही याचा विचार आपण सुद्धा केला पाहिजे. या निमित्ताने एवढंच म्हणावंसं वाटतं की अजून पावसाळ्याचे 2 ते 3 महिने बाकी आहेत.
मुसळधार पाऊस होण्याच्या शक्यता वर्तवण्यात येत आहेत. अशा वेळेला सरकारनं खबरदारी म्हणून प्रत्येक असे जे काही ठिकाणं आहेत जिथं पर्यटकांची गर्दी होते तिथे पोलीस यंत्रणा तैनात पाहिजे, आपत्कालीन यंत्रणा तैनात पाहिजे, प्रशासनाकडून प्रशासनाने काही गोष्टी तिथे तैनात केल्या पाहिजेत. हे सरकारचं कामच आहे. त्यामुळे सरकारने देखील आपली जबाबदारी झटकून चालणार नाही. आणि अजितदादा, आता प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत की काल जे मृत्युमुखी पडलेले आहेत या मृत्यूला जबाबदार कोण, याचं देखील उत्तर तुम्हाला द्यावं लागणार आहे अजित पवार. त्यामुळे एकूणच या व्हिडिओतनं मला हेच सांगायचं आहे की मृत्यूचं तांडव झाल्यानंतरच सरकार जागा होणार आहे का, हाच खरा प्रश्न आहे. कारण प्रत्येक वेळी आपण हेच बघत आलो आहे. तुम्हाला जर का माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.